राज्यात एक अनोखा प्रकार घडला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात माहेरी आलेल्या महिलेचे 2 महिन्यांचे बाळ आजारी पडले. उलट्या आणि अतिरडण्यामुळे ते निपचित पडले होते. काहीच हालचाल करत नव्हते. धडगाव तालुक्यातील सूर्यफूल येथे राहणाऱ्या मीनाबाई सचिन पावरा या होळीनिमित्त तेलखेडी येथे आल्या होत्या. मात्र तिचे 2 महिन्यांचे बाळ दूध पित नव्हते की काहीच हालचाल करत नव्हते. त्यामुळे कुटुंबातील लोक खूप घाबरले. बाळ गेल्याचे समजून त्यांनी आक्रोश सुरू केला. मात्र कुटुंबातील काही व्यक्तींनी ऐनवेळेस डॉक्टर गणेश तडवी यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टरांनी तेथे येऊन बाळाची तपासणी केली. मात्र बाळाची कोणतीही हालचाल होत नव्हती. तर डॉक्टरांनी बाळाच्या पायाला टिचकी मारली आणि बाळ हालचाल करत श्वास घ्यायला लागले आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. बाळाला धडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सलाईन लावल्यानंतर बाळ नियमित श्वास घ्यायला लागले. आता बाळाची प्रकृती ठणठणीत असून 2 दिवसांनी त्याला डिस्चार्ज दिला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टरांच्या रूपाने देवदूतच आयुष्यात आला आणि बाळाला नवे जीवन देऊन गेला अशी भावना व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.